केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात चांदूर बाजार तहसीलच्या बहिरम इथं कापूस दिंडी काढण्यात आली. यावेळी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बहिरम येथून कापूस आंदोलनादरम्यान पोलीस गोळीबारात शहीद झालेले पारुट येथील शेतकरी विठ्ठलराव दुतोंडे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. परराज्यात कापूस विकण्यासाठी बंदी होती. ती बंदी उठवावी यासाठी चोवीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी चांदूर बाजार तालुक्यातील बहिरम इथं झालेल्या सत्याग्रह आंदोलनाला हिंसक वळण लागलं. इथं पोलिसांनी शेतकऱ्यांवर अमानुष गोळीबार केला. या गोळीबारात रामापूर पथरोड येथील शेतकरी विठ्ठल दुतोंडे हे शहीद झाले, तर अनेक शेतकरी जखमी झाले. या धगधगत्या शेतकरी आंदोलनाची धग कायम ठेवण्यासाठी दरवर्षी चोवीस जानेवारीला या सत्याग्रहातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी दरवर्षी शेतकरी परिषदेचं आयोजन करण्यात येतं. एकोणपन्नास वर्षांपूर्वीच्या आंदोलनात दादासाहेब हावरे, भाऊ सावळे, शंकर बोबडे यांनी नेतृत्व करून शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी आणि पिकाला भाव मिळावा यासाठी हजारो शेतकऱ्यांनी जीवाची पर्वा न करता सहभाग नोंदविला. परंतु त्यावेळी सरकारला पाझर फुटला नाही. एकोणपन्नास वर्षानंतरही शेतकऱ्यांची परिस्थिती जैसे थेच आहे. त्या आंदोलनाची धग आजही शेतकऱ्यांच्या मनात घर करून आहे. यावर्षी या परिषदेचे नेतृत्व शेतकरी महिलांनी करून शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध केला. यात परिसरातील शेकडो महिला शेतकऱ्यांसह पुरुषांनी उपस्थिती दर्शविली. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा रणसंग्राम एकोणपन्नासवा स्मृतिदिन बहिरम कापूस आंदोलन स्मृती समितीच्या वतीनं सामूहिक श्रद्धांजली देऊन साजरा करण्यात आला.
एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी या amaravati जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा रणसंग्राम या बहिरम इथे झाला शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी. आज चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस, आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या आंदोलनामध्ये ज्या शेतकऱ्यांनी नेतृत्व केलं, ज्या शेतकरी नेतृत्व नेतृत्व केलं असे दादासाहेब हावरे, स्वर्गीय भाऊसाहेब साबळे, स्वर्गीय शंकरराव बोबडे, स्वर्गीय वामनराव खलोकार, स्वर्गीय मामराजी खंडेलवाल, स्वर्गीय केशरबाई सिक्की आणि जे शेतकरी एस पी सुधीर कुमारच्या गोळीबारानं मरण पावले असे स्वर्गीय विठ्ठलराव दुतोंडे यांना श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही या परिसरातील सर्व शेतकरी वर्ग आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. आजचा हा श्रद्धांजली सभेचं आयोजन यासाठी आहे, येणाऱ्या भविष्यामधल्या नवीन त्या शे उमद्या शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढाई लढलं पाहिजे. ही हे आंदोलन, बहिरमचं आंदोलन येणाऱ्या नवीन पिढीसाठी प्रेरणादायी आंदोलन असावं आणि कोणतंही सरकार असो, हे प्रत्येक सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असते, व्यापारी धार्जिणे सरकार असते आणि शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी मोठ्या प्रबळपणे प्रखरपणे विरोध करून आपल्या हक्काची लढाई लढली पाहिजे, हा त्यामागचा दृष्टिकोन आमचा आहे. आणि त्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्या चौदाशे ते पंधराशे बैलबंड्या घेऊन शेतकरी इथं आले होते. अशा शेतकरी परिसर सर्व शेतकऱ्यांना आम्ही एकत्रित करून आम्ही नव्या पिढीला ऊर्जा देण्याचं काम या माध्यमातून करतो आहोत. हेच या निमित्तानं आम्ही त्या प्रकारचं आयोजन आहे.